नमस्कार, तुमचं नाव, गाव, तालुका सांगा.
नमस्कार. माझं नाव प्रशांत सत्यवान जाधव, गाव आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
हां, अच्छा, तुम्ही तुमच्या ह्या पिकासाठी फिलिया टेक्नॉलॉजी वापरले का?
होय होय.
तुम्ही किती वर्ष झालं फिलिया टेक्नॉलॉजी वापरताय?
आता गेले दोन वर्ष होत आले.
बरं, तुम्हाला काय फरक जाणवतोय पिकामध्ये टोटल?
अ, पिकाला सेटिंग चांगलं येतं, शायनिंग आहे फळाव
हां,
आणि वजन पण चांगलं येतं.
बरं, दरामध्ये काय फरक जाणवतोय?
दरामध्ये एक दोन तीन रुपयाचा फरक जाणवतो किलो मागे.
बरं, आता तुम्हाला सेटिंगमध्ये बघितलं तर आता मार्केटमध्ये आता जरा पाऊस काळ चालू आहे, तर पाऊस काळाच्या दरम्यान सेटिंग असं कोणाचं आहे का तुमच्यासारखं?
होय. हं, असं तर काय बघितलं नाही पावसाळ्यात.
बरं, आता ही श- शेंगाची जी शायनिंग आहे, चकाकी, तर ह्याच्यामुळं तुम्हाला रेट वाढवून मिळताय तुम्ही म्हणला, बरोबर का?
हं. होय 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 होय.
बरं, मला सांगा ॲव्हरेजमध्ये टोटल <clears throat> शेवटपर्यंत किती फरक पडतोय?
आता आपला किती पाच गुंठ्याचा प्लॉट आहे.
हां,
आता चालवून म्हणजे लागण होऊन तिसरा महिना झाला आहे.
तीन महिन्याचा हा प्लॉट आहे.
हा, मग दोन महिन्यानंतर आपलं चालू झालंय.
हां,
तर एक पाच दिवसाला एक ऐंशी ते शंभर किलो निघतंय.
पाच दिवसाला ऐंशी ते शंभर किलो माल तुमचा निघतोय.
निघ
बरं, आता तुमचं म्हणजे फक्त घेवडा पीक असतंय का अजून काय काय असतंय?
नाही, घेवडा आहे, कारला आहे आत्ता चालू सध्या.
कारले पीक पण आहे. बरं, सोबत द्राक्ष शेती आहे, आले शेती आहे, ऊस शेती आहे, पण सगळीकडे तुम्ही फिलियाची टेक्नॉलॉजी वापरता का?
हो हो. आलाय. होय होय, वापरलाय.
बरं, तुम्ही या टेक्नॉलॉजीवरती समाधान आहे का?
होय होय.
ओके, तुम्ही जी काय माहिती दिली त्याबद्दल तुमचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.